नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आपण हिवाळा स्पेशल ड्रायफ्रूटचे लाडू बनवतोय. अगदी पहिल्याच प्रयत्नात कोणीही इझी बनवू शकेल इतकी सोपी लाडूची रेसिपी आहे. मी देखील फर्स्ट टाईमच बनवत आहे, त्यामुळे तुम्ही देखील ट्राय करा आणि अशा लाडूंचा आस्वाद घ्या. हे लाडू हिवाळ्यामध्ये शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. SHUBHJAL CREATION या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकॉन प्रेस करा. तर इथे लाडू बनवण्यासाठी मी 1 किलो खारीक घेतली आहे. तर ही काळी खारीक आहे आणि नेहमी लाडू बनवत असताना काळ्या खारकेचाच वापर करायचा. सोबतच मी 1 किलो खोबरं घेतलं आहे. तर व्यवस्थित असं खोबरं स्वच्छ पुसून घेतले आणि इथे खारीकमधल्या सर्व बिया काढून घेते. आणि आपल्याला ह्या बिया वगैरे काढून झाल्याच्या नंतर उन्हामध्ये 1 ते 2 दिवस ही खारीक छान अशी वाळू द्यायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित अशी बारीक होते. मध्यंतरी पाऊस पडत होता, त्यामुळे मग खारीक जराशी वातळ झालेली आहे. तर शक्य होईल तेवढी सुकवण्याचा प्रयत्न करू आपण उन्हामध्ये आणि त्यानंतर 2 दिवसांनी मग आपण ही खारीक व्यवस्थित अशी बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये ट्राय करून बघते मी, जर झाली तर, नाहीतर मग गिरणीतूनच दळून आणायला लागल. तर 2 दिवस पूर्णपणे मी ही खारीक उन्हामध्ये वाळवलेली आहे आणि खोबरं देखील मी अशा पीसेसमध्ये कट केलं आहे. तुम्ही हे लाडू बनवत असताना खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, म्हणजे खोबरं कमी जरी वापरलं तरी चालतं. तर मी इथे 1 किलो खोबरं वापरलं आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी अर्धा किलो देखील वापरू शकता आणि तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडत असतील ते तुम्ही या लाडूमध्ये ॲड करू शकता. तर इथे आम्हाला सर्वांनाच ड्रायफ्रूट प्रचंड आवडतात, त्यामुळे मग मी काजू, बदाम, पिस्ता हे ॲड करणार आहे. तर याचं असं प्रमाण नाही आहे, म्हणजे काजू बदाम मी अंदाजे घेतले आणि पिस्ताचं मी हे 100 ग्रॅमचं पॅकेट आहे तर ते ॲड करणार आहे. सोबतच इथे 50 ग्रॅम पंपकिन सीड्स आहे त्या देखील ॲड करणार आहे. तर हे सर्व पदार्थ म्हणजे हे जे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते मी ड्राय रोस्ट न करता खलबत्त्यामध्ये मी कुटून घेणार आहे आणि तेच तसेच ॲड करणार आहे. तर सुरुवातीला मी मिक्सरमध्ये खारीक बारीक करण्याचा प्रयत्न करत होते, पण खूप जास्ती मॉइश्चर सुटलेलं होतं खारकीला, त्यामुळे मग ती बारीकच होत नव्हती. शेवटी मला परिणामी गिरणीतूनच ती खारीक दळून आणायला लागली. एमर्जन्सीसाठी तुम्हाला म्हणजे जर खारीक खोबऱ्याचे लाडू बनवायचे असतील तर तुम्ही इथे खारीक न वापरता खारकेची जी पावडर मिळते ना तर ती देखील वापरू शकता, त्याने देखील छान टेस्ट येते.
तर इथे मी काजू आणि बदाम अशा प्रकारे बारीक कुटले, म्हणजे जास्त भुगा नाही केला आहे, थोडेसे जाडसर राहून दिले. आणि हे बाकीचे काही ड्रायफ्रूट्स आहे, ज्यामध्ये आहे पिस्ता आणि ह्या पंपकिन सीड्स आहेत. तर मी असा चुरा करून घेतला याचा. मी काही ड्राय रोस्ट वगैरे काही केलेलं नाही आहे, कच्चंच आहे हे, फक्त बारीक थोडंसं वाटून घेतले. आता हे सर्व आपल्याला ह्या खारीक खोबऱ्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि यामध्ये पिठी साखर ॲड करायची. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गूळ पण ॲड करू शकता, पण मी इथे साखर वापरणार आहे. आपली जी नॉर्मल साखर आहे तीच मी मिक्सरमध्ये बारीक करून यामध्ये ॲड करणार आहे. चवीनुसार, जास्ती गोड नाही बनवणार आहे मी हे लाडू, तर जसं आम्ही खातो म्हणजे कमी गोड, तर त्याच पद्धतीने बनवणार आहे. इथे मी पिठी साखर बनवून घेतली आहे आणि तोपर्यंत आपण तूप देखील गरम करायला घेऊ. इथे मी गावठी तूप घेतलं आहे, हा 1 किलोचा डब्बा आहे. तर मी थोडं थोडं करून तूप गरम करणार आहे, जेवढी आवश्यकता असेल मग तसं आपण लाडू वळण्यासाठी वापरणार आहे. तर सुरुवातीला हे सर्व पदार्थ म्हणजे काजू बदाम एकत्र केले, त्यानंतर खारीक खोबरा आणि काही ड्रायफ्रूट्स आपण एकत्र करूया. त्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला जशी साखर ॲड करायची तशी ॲड करू आणि मग लाडू वळू. सुरुवातीला मी परातीमध्ये सर्व जिन्नस घेतल्या होत्या, पण मग मला परातीमध्ये बहुतेक व्यवस्थित ते मिक्स नाही करता येणार, त्यामुळे मग मी एक टोप घेतला आहे आणि त्यामध्ये सर्व मिक्स करून घेते. आधी सर्व आपण व्यवस्थित हे मिक्स करूया, कारण यामध्ये काजू बदामाचे तुकडे आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये मेथी देखील ड्राय रोस्ट करून बारीक करून टाकू शकता, कारण मेथी हाडांसाठी चांगली असते आणि खाल्लीच पाहिजे, कारण ज्यांचे ऑपरेशन वगैरे होतात किंवा ज्यांचं मणक्याचं कमरेचं दुखणं असतं त्यांच्यासाठी चांगली असते मेथी. पण मग मी यामध्ये मेथी ॲड नाही करणार आहे, कारण उपवासासाठी ती चालणार नाही, बाकी हे पदार्थ चालतात, म्हणून मग मेथी इथे मी वापरत नाही आहे. तर सर्व असं व्यवस्थित मी मिक्स केलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार पिठी साखर ॲड करू. इथे मी अंदाजे अर्धा किलो पिठी साखर घेते, थोडी थोडी वापरते पहिले. टेस्ट करून आपण मग बघूया की कमतरता वाटली तर नंतर टाकता येईल. तर हे मिक्स करूया. हे बघा, खारीक गिरणीमधून दळून आणलं तरीसुद्धा खारीक पूर्णपणे बारीक नाही झालेली. मिक्सरमध्ये तर शक्यच नव्हतं, मिक्सर खराब झाला असतं, म्हणून मग मी रिस्क नाही घेतली.
लाडूंची रेसिपी खूप दिवसांपासून तुमच्यासोबत शेअर करायची होती. याआधी एकदा लाडू बनवून झाले देखील आणि ते संपले देखील खाऊन. हे सेकंड टाईम मी बनवते. याआधी मी कधी नव्हते बनवलेले लाडू, शक्यतो माझी मम्मीच बनवायची. मी फर्स्ट टाईमच बनवते असं म्हटलं तरी चालेल, फक्त बघून बघून शिकली आहे. तर आपली पिठी साखर देखील व्यवस्थित मिक्स झाली आहे. तर मी थोडा टेस्ट करून बघते. गोडाचं प्रमाण मला एकदम परफेक्ट वाटतंय, त्यामुळे मग मी आता जास्त काही साखर यामध्ये ॲड करत नाही. आता आपण गावठी तूप गरम करून यामध्ये सोडू आणि गरम गरम लाडू बांधू, म्हणजे व्यवस्थित बांधता येतील आपल्याला. तर तूप ॲड करायच्या आधी आपण राहिलेले ड्रायफ्रूट्स घालूया. तर हे पिस्ता पूर्ण एक पॅकेट मी टाकलं यामध्ये, 100 ग्रॅम आहेत. आणि त्यासोबतच ह्या पंपकिन सीड्स आहेत. तुम्हाला जे हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर हे देखील व्यवस्थित मिक्स करूया आपण, जेणेकरून आपले लाडू एकदम छान बनतील. आणि पर्सनली मला खूप ड्रायफ्रूट्स आवडतात, तर अशा प्रकारे ते खाल्ल्या देखील जातात. तर आता आपण तूप ॲड करूया. तूप गरम करून घेऊ आपण. तर इथे 1 किलो खोबरं आणि 1 किलो खारीक आहे आणि अंदाजे असं समजू आपण की अर्धा किलो सर्व ड्रायफ्रूट असतील. तर इथे मग मी शक्यतो तूप म्हणजे 2.5 किलो आणलेलं आहे. आता जेवढं लागेल तेवढं आपण बघूया. तर सुरुवातीला मी 1 किलो तूप गरम करून घेते, त्यानंतर मग बघू आपण वरतून जसं लागेल तसं मग ॲड करू. तूप गरम झाल्यानंतर लाडू बांधू आपण. तर कोणी कोणी ना खारीक खोबऱ्याच्या लाडूमध्ये गव्हाचं पीठ देखील भाजून टाकतं, पण मी शक्यतो नाही टाकत. ते लाडू वेगळे असतात, कोणी कोणी ते लाडू तेलात देखील बांधतात, पण शक्यतो मी गावठी तुपातच लाडू बांधत असते. त्यासाठी मी खास 2.5 किलो तूप आणले. म्हटलं जेवढं लाडूसाठी लागेल तेवढं लागेल आणि बाकीचं असंही घरामध्ये लागतंच आम्हाला. आम्ही साधं डालडा तूप नाही खात आणि ते चांगलं देखील नसतं हेल्थसाठी. मी घरी बनवत असते, घरी देखील होतं 1 किलो आणि 1.5 किलो, म्हणजे असं टोटल 2.5 किलो तूप आहे सध्या घरामध्ये. तर सुरुवातीला आपण हे 1 किलो बघू यामध्ये लाडू वळता येतात की नाही. गरज वाटली तर मग नंतर पुन्हा ॲड करता येईल.
तूप गरम झाले, थोडं थोडं ॲड करू आपण. जेवढं आपल्याला मिक्स करता येईल तेवढं मिक्स करू, मग नंतर ॲड करता येईल हळूहळू. दोन्ही हातांनी व्यवस्थित मी मिक्स करून घेते तूप, कारण जेणेकरून जास्त पण तूप टाकायला नको, लाडू बांधता येईल एवढंच फक्त. आणि मला वाटतं इझी आपल्याला लाडू बांधता येऊ शकतो. तर तूप मी टाकल्यानंतर व्यवस्थित हे सर्व मिक्स केलं आहे, जेणेकरून सगळीकडे व्यवस्थित तूप लागलं गेलं पाहिजे आणि जास्ती पण तुपाचा वापर करायचा नाही आपल्याला, फक्त लाडू बांधता येईल एवढंच. अशा प्रकारे याच्यामध्ये मुठ्ठी बनायला सुरुवात होती, मग आपण असे लाडू बांधू शकतोय. छोटा मोठा हवा त्या आकाराचा लाडू आपण बनवू शकतो. तर चला मी एक एक करून सर्व लाडू बनवून घेते. मीडियम साईजचेच बनवणार आहे मी, जास्ती मोठे नाही बनवणार आहे आणि जास्ती छोटे पण नाही. तर अशा प्रकारे मी सर्व लाडू बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर अशा प्रकारे इथे आपले सर्व लाडू बनवून तयार आहे. तर 1 किलोच्या प्रमाणात अगदी कुणीही पहिल्याच प्रयत्नात खूप छान लाडू बनवू शकतं. तर इथे लाडू बांधताना मी डिंकाचा अजिबात वापर केलेला नाही आहे, बिना पाकाचे लाडू आहेत आणि कुणीही इझी बनवू शकेल इतके सोपे आहेत हे लाडू. तर नक्की तुम्ही देखील ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया अशाच छानशा एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.